गाढवाचं लग्न या गाजलेल्या वगामध्ये, तमाशामध्ये तत्कालीन तेव्हाचे हरिभाऊ दादोबा इंदुरीकर यांनी त्या वगामध्ये स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. ते म्हणतात की श्रीकृष्णाला जर देव म्हणावं तर गवळणींची थट्टा केली, रामाला जर देव म्हणावं तर चंद्रसेनेच्या गेला महाली, विष्णूला जर देव म्हणावं तर सती वृंदा त्यानं डागवली आणि ब्रह्मदेवाला जर देव म्हणावं तर पोटची कन्या नाही ओळखली. हे जेव्हा गाढवाच्या लग्नाच्या वगामधून संपूर्ण देशामध्ये आविष व्हायरल होते त्या काळामध्ये, आणि त्यांच्या विरोधामध्ये कुणीही याचिका दाखल करत नाही, यांच्या विरोधामध्ये कुणी दंगल घडवत नाही हरिभाऊ दादोबी दादोबा इंदुरीकरांच्या माध्यमातून त्यांच्या विरोधात, किंवा गाढवाच्या लग्नाच्या त्या वगाला कुठेही थांबवल्या जात नाही, कुणी चप्पल फेकून मारत नाही, की कुणी विरोध करत नाही. उलट अशा गाढवाच्या लग्नाला त्या काळामध्ये राष्ट्रपती पदक आणि सुवर्ण पदक राष्ट्रपती पदक आणि सुवर्ण पदक मिळवले जाते, बक्षीस पुरस्कार. सर्वांना सप्रेम जय भीम, सप्रेम नमस्कार आणि जय संविधान. आज पुन्हा एकदा बहुजन संघटकच्या माध्यमातून एका गंभीर विषयाच्या अनुषंगाने आपल्या एकशे चाळीस कोटी ते एकशे बेचाळीस कोटी जनतेच्या हृदयाशी संवाद साधण्याची संधी मिळेल, त्याबद्दल आयोजकांचे आभार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या संविधानाची निर्मिती करून त्या ठिकाणी आपल्या देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतरचा जो सर्वच क्षेत्रातला प्रवास होता त्या प्रवासाचा पहिला गिअर बाबासाहेबांनी संविधानाच्या निर्मितीतून टाकला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून या संविधानाच्या अंमलबजावणीला सुरुवात झालेली आहे. आणि तेव्हापासून ते आजपर्यंत या पंच्याहत्तर वर्षाच्या दरम्यान अनेक राजकीय पक्षांनी, अनेक राजकारण्यांनी, अनेक प्रकारच्या सर्वच क्षेत्रातल्या या संविधानातून निर्माण झालेल्या संस्थांनी या संपूर्ण देशाचा प्रवास गेल्या पंच्याहत्तर वर्षापर्यंत इथपर्यंत पोहोचलेला आहे. परंतु हे पोहोचवत असताना संविधानाच्या माध्यमातून ज्या काही स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या चारही नैसर्गिक नियमावर आधारित असलेल्या लोकशाही मूल्यांना आविष्कारित करण्याचा प्रयत्न सुरुवातीच्या काळामध्ये झाला. परंतु नंतरच्या काळामध्ये या तत्वापासून या व्यवस्थेने हळूहळू फारकत घ्यायला सुरुवात केली आणि दोन हजार पंचवीस चोवीस येईपर्यंत या व्यवस्थेने संपूर्ण लोकशाहीवर आधारित असलेल्या या भारताच्या संविधानाचा संपूर्ण गाभा काढून टाकण्याचा अटोकाट प्रयत्नच नव्हे तर यशस्वी प्रयत्न केलेला दिसतोय.
परंतु या देशामध्ये जी संविधान विरोधी शक्ती आहे आणि जी संविधानवादी शक्ती आहे, या दोनही शक्तीचा संघर्ष सुरुवातीच्या काळापासून होत आलेला होता. परंतु दोन हजार चौदा पासनं या संघर्षाला अतिउच्च टोकाचं वलय या ठिकाणी आलेलं आहे, टोक अतिउच्च गाठलेला आहे. आज आपण पाहतोय आमच्या देशाची जी व्यवस्था आहे, कायदेमंडळ घ्या, कार्यकारी मंडळ घ्या, न्यायमंडळ घ्या आणि चौथा आधारस्तंभ पत्रकारिता घ्या, या चारही आधारस्तंभाचा जर विचार केला तर आज संपूर्णतः ढेपाळलेला दिसतोय. अशा टोकाच्या अवस्थेत असलेल्या मनुवाद्यांनी, जे आर एस एस वादी आहेत, ज्याला आपण भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष म्हणू, या सर्वांनी या संविधानावर आधारित असलेल्या कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ सुद्धा आणि पत्रकारितेला आपल्या गोदमध्ये घेऊन गोदी मीडिया निर्माण केली आणि या सगळ्या व्यवस्थेला त्यांनी अपहृत केलेला, हायजॅक केलेला आहे. परंतु तरी सुद्धा तरी सुद्धा आजचे माननीय C J I, Chief Justice of India माननीय आदरणीय भूषण गवई सरांनी त्यांच्याकडं जी आता एक याचिका दाखल झाली होती आणि त्या याचिके याचिकाकर्त्यांनी जी याचिका दाखल केली त्यामध्ये ती याचिका फेटाळताना आदरणीय भूषण गवई सरांनी असं वक्तव्य केलेलं आहे, जे वक्तव्य संविधाननिष्ठ आहे, संविधानाचं रक्षण करणार आहे. कारण संविधानातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट करून दाखवलेलं होतं की प्रत्येकाने आपापला जो धर्म आहे त्या धर्माची पूजा, आराधना, उपासना करावी, परंतु हे करत असताना विज्ञानवादाच्या माध्यमातून मानवतावाद सुद्धा स्वीकारावा, हे आवाहन केलेलं सुद्धा या ठिकाणी अधोरेख अधोरेखित करण्यासारखं आहे. म्हणून आदरणीय भूषण गवई सरांनी सांगितलं, त्या याचिकाकर्त्याची याचिका फेटाळून लावत असताना सांगितलं की तुम्ही विष्णुदेवाच्या जे काही त्यांचा जो विष्णुदेव आहे मंदिरामधला, त्या विष्णूच्या जे वरचं धड ज्या ठिकाणी नष्ट झालं होतं आणि त्याला दुरुस्ती करण्यासाठी जी याचिका निर्माण झाली होती, दाखल करण्यात आली होती, त्याविषयी मत व्यक्त करताना सांगितलं की तुम्ही प्रार्थना करा आणि तुम्ही उपासना करा आणि ते त्या पद्धतीने तुम्ही काम करू शकता, परंतु इथपर्यंत यायची गरज नाही यासाठी, कारण ही एक प्रकारे राजकीय याचिका असल्यासारखं आहे, अशा पद्धतीने त्यांनी निदर्शनास आणून दिलं.
मग या गोष्टीवरती आदरणीय C J I Bhushan Gavai सरांना एवढं मनुवाद्यांनी ट्रोल करायचं कारणच नाहीये. आणि त्यांनी सांगितलं, मग इथपर्यंत गेले, त्यांच्या वडिलांपर्यंत गेले, आदरणीय रासू गवई साहेबांपर्यंत गेले, त्याचप्रमाणे बाबासाहेबांच्या त्या सगळ्या सोबत असताना ते जे काय असेल तिथपर्यंत पोहोचले. म्हणजे या मनुवाद्यांनी, या आर एस एस वाद्यांनी मुख्य म्हणजे सरन्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाचे यांना अशा प्रकारे ट्रोल करण्याचा प्रयत्न केला की जे असंविधानिक आहे, कुठल्याही नीतिमत्तेत बसणार नाही. अहो तुम अरे तुमची जर एवढी श्रद्धा असेल तर तुम्ही प्रार्थना करा आणि ते मिळवून घ्या ना, हे साधा नियम आहे. तुम्हाला एवढा राग काय यावा? जेव्हा बघा, हे महत्वाचं उदाहरण आहे, जेव्हा गाढवाचं लग्न या गाजलेल्या वगामध्ये, तमाशामध्ये तत्कालीन तेव्हाचे हरिभाऊ दादोबा इंदुरीकर यांनी त्या वगामध्ये स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. ते म्हणतात की श्रीकृष्णाला जर देव म्हणावं तर गवळणींची थट्टा केली, रामाला जर देव म्हणावं तर चंद्रसेनेच्या गेला महाली, विष्णूला जर देव म्हणावं तर सती वृंदा त्यानं डागवली, आणि ब्रह्मदेवाला जर देव म्हणावं तर पोटची कन्या नाही ओळखली. हे जेव्हा गाढवाच्या लग्नाच्या वगामधून संपूर्ण देशामध्ये आयुष्य व्हायरल होते त्या काळामध्ये, आणि त्यांच्या विरोधामध्ये कुणीही याचिका दाखल करत नाही, यांच्या विरोधामध्ये कुणी दंगल घडवत नाही हरिभाऊ दादोबी दादोबा इंदुरीकरांच्या माध्यमातून त्यांच्या विरोधात, किंवा गाढवाच्या लग्नाच्या त्या वगाला कुठेही थांबवल्या जात नाही, कुणी चप्पल फेकून मारत नाही, की कुणी विरोध करत नाही. उलट अशा गाढवाच्या लग्नाला त्या काळामध्ये राष्ट्रपती पदक आणि सुवर्ण पदक राष्ट्रपती पदक आणि सुवर्ण पदक मिळवले जाते, बक्षीस पुरस्कार. याचा अर्थ काय समजताय? मनुवाद्यांना हे लक्षात घ्या, आमच्या बहुजन ओबीसी समाजाला या अज्ञानाच्या बाहेर काढण्यासाठी केलेला प्रयत्न हा आदरणीय भूषण गवई सरांनी या ठिकाणी अधोरेखित केलेला आहे. परंतु मनुवाद्यांच्या हे जिव्हारी लागल्यामुळं या ठिकाणी भूषण गवई साहेबांना ट्रोल करत आहेत. आणि दुसरी एक दुसरी एक महत्वाची गोष्ट, आमचा निवडणूक आयोग जे आता ज्ञानेश कुमार आहेत मुख्य निवडणूक आयुक्त, त्यांनी जेव्हा या बिहारमध्ये निवडणुकीच्या काळामध्ये समजा आत्ताच्या जे एस आय आर काढलं आणि त्या आधारे जवळपास मतदारांना मतदान करण्यासाठी अकरा प्रूफ त्या ठिकाणी दाखवण्याचं सांगितलं, आणि त्या अकरापैकी एक जरी कमी असला तरी तुम्हाला मतदान करता येणार नाही, अशा पद्धतीचं सक्त आदेश जवळपास त्या ठिकाणी निवडणूक आयोगाने या बिहारच्या जनतेला दिलेले आहेत मतदारांना. अकरा प्रूफ, ते अकरा प्रूफ जर मिळाले नाही तर काय करायचं? यामध्ये एका न्यायाधीशाने सुद्धा म्हटलेलं होतं की अकरा प्रूफ तर माझ्याकडेही नाही आहेत, म्हणजे मी पण मतदार नाही का या देशाचा.
तर ह्या अकरा प्रूफ दाखवायचं तेव्हाच मतदान होईल अशा विरोधामध्ये जेव्हा याचिका दाखल होते सर्वोच्च न्यायालयामध्ये आणि सर्वोच्च न्यायालय त्या ठिकाणी स्पष्ट सांगतं निवडणूक आयोगाला की तुम्ही हे अकरा प्रूफ बाजूला ठेवा, एक आधार एकच प्रूफ सर्वसामान्य माना आणि आधार कार्ड ज्याच्याकडे असेल त्यांना मतदान मतदान करू द्यायला हरकत नाही. अशा पद्धतीचा आदेश दिलेला असताना सुद्धा याच मुख्य निवडणूक आयोगाने काय केलेलं आहे, सर्वोच्च न्यायालयाला एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रात सांगितलं की आम्ही आम्ही कश आम्ही कशा पद्धतीने निवडणुका घेऊ, कशा मतदार याद्या आम्ही निर्माण करू आणि अकरा प्रूफ असल्याशिवाय आम्ही मतदान करूच देणार नाही. जो आमचा निर्णय आहे तो ठाम आहे. तुम्ही आमच्या या अंमलबजावणीच्या या प्रक्रियेमध्ये तुम्ही दखल अंदाजी करायची नाही, दखल घ्यायची नाही, अशा पद्धतीनं स्पष्ट लेखी पत्र सर्वोच्च न्यायालयाला दिलं. म्हणजे शेवटी झालं काय, एक्झिक्यूट आणि ज्युडिशियरी यांच्यामधला हा संघर्ष आज विकोपाला पोहोचण्याची चिन्हे आहेत. पण माननीय गवई साहेब, मी एकशे चाळीस बेचाळीस कोटी जनतेतर्फे आपल्याला नतमस्तक होऊन आणि विनम्रपणे मी विनंती करतो की संपूर्ण एकशे चाळीस बेचाळीस कोटी जनता ही तुमच्या मागे आहे. तुम्ही संविधाननिष्ठ म्हणून शपथ घेतलेली आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही जात आहात आणि तुम्ही कुठल्याही पद्धतीनं संविधाननिष्ठ म्हणून जी काही भूमिका घ्याल त्या पाठीमागं आम्ही संपूर्ण एकशे चाळीस बेचाळीस कोटी जनता तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणार आहोत. ज्या पद्धतीनं तुम्ही आज या विष्णूच्या बाबतीत जी काही याचिका फेटाळून लावली आणि जे वक्तव्य केलं ते तुम्ही अगदी बरोबर केलेले, बिलकुल चुकीचं केलेलं नाहीये, अजिबात चुकीचं केलेलं नाहीये. कारण तुम्ही विज्ञानवादाकडे लोकांनी जावं, मानवतावादाकडे लोकांनी जावं, त्यामधूनच प्रतिभा शक्तीच्या माध्यमातून त्यांनी माणुसकी धर्म पाळावा, याच कारणासाठी या संविधान निष्ठतेसाठीच तुम्ही ही खंबीर आणि भूमिका मोठी घेतलेली आहे. जे तुम्हाला कुणी मनुवादी टार्गेट करतायत किंवा ट्रोल करतायत त्यांना आम्ही तिथल्या तिथं आम्ही उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्ही सुद्धा सर्वसामान्य भारतीय एकशे चाळीस बेचाळीस कोटी जनता आहोत आणि आम्ही सुद्धा या ठिकाणी संविधानवादी आहोत आणि सर्वसामान्य भारतीय भारतीय नागरिक म्हणून, एक जबाबदार नागरिक म्हणून आम्ही या ठिकाणी सिद्ध होणार आहोत. त्यामुळं या ट्रोलिंगला किंवा अशा प्रकारच्या षंढ अशा पद्धतीच्या ट्रोलिंगला तुम्ही न जुमानता, या मुख्य निवडणूक आयोगाला सुद्धा न जुमानता, सर्वोच्च न्यायालय शेवटी सर्वोच्च असते, त्या सर्वोच्च न्यायालयावरती जबाबदारी ही संविधान आणि लोकशाही आणि लोकशाही मूल्य मूल्य रक्षण करण्याची असते. त्याच पद्धतीने तुम्ही जात आहात आणि खंबीरपणे जासाल एवढीच आमच्या तर्फे आम्ही अपेक्षा आपल्याला व्यक्त करतो. आज मुख्य निवडणूक आयोगाने जे पत्र दिलेलं आहे तिला डस्टबिनमध्ये टाकल्याशिवाय राहू नका. आणि एक आदेश तुम्ही जोपर्यंत पदावर आहात नोव्हेंबरपर्यंत, त्या पदावरून निवृत्ती घेण्याच्या अगोदर मी एकशे चाळीस ते एकशे बेचाळीस कोटी जनतेतर्फे नम्र हात जोडून मी आपल्याला विनंती करतोय. डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाच्या शपथेच्या नुसार मी आपल्याला विनंती करू इच्छितो की निर या पदावरून निवृत्त होण्याच्या पूर्वी फक्त केवळ एक आदेश द्या निवडणूक आयोगाला की तुम्ही ईव्हीएम हटवून बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या पाहिजे, असा आदेश द्या. जो आदेश आपल्या माता, आपली आई तिची अपेक्षा पूर्ण करणार असेल आणि तिची अपेक्षा तुमच्या तुमची आई काय, आमची आई काय, आमच्या सगळ्या एकशे चाळीस बेचाळीस कोटी जनतेची ती आई आहे. आता केवळ तुमची एकट्याची नाही आहे, आमची सगळ्यांची आई आहे. आणि त्या आईची अपेक्षा पूर्ण करणे हे मी आपल्याला विनंतीपूर्वक सांगतो की आपण जर तेवढं जर काम केलात पदावरून निवृत्त होण्याच्या आत, तर निश्चितपणे हे निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये काय करायचंय तुम्ही फक्त एवढा आदेश द्या, जे रेकॉर्डेड असेल सुप्रीम कोर्टातर्फे, एवढा आदेश जर दिला तर बाकी संपूर्ण रस्त्यावर उतरून जनतेकडून कशा पद्धतीने या निवडणूक आयोगाला कशा पद्धतीनं वटणीवर आणायचंय ते आम्ही पाहू, ते आम्ही चॅलेंज स्वीकारू. फक्त तुम्ही एवढं करा की पदावरून निवृत्त होण्याच्या आत फक्त एका लाईनचा आदेश द्या की निवडणूक आयोगाने ईव्हीएम हटवून बॅलेट पेपरवर मतपत्रिकेवर निवडणुका घेतल्या पाहिजे, एवढाच आदेश द्या. आम्ही सर्व बाकी सांभाळून घेऊ, बाकी काही करायची गरज नाही. कारण ही विनंती जी मी विनंती करत आहे, जी मी एकशे बेचाळीस कोटी जनतेच्या तर्फे करत आहे, ती एकशे बेचाळीस कोटी जनतेची मागणी आहेच, पण तिच्यासोबत ही विनंती आपल्या मातेची आहे. मी हे म्हणणार नाही की त्या सर्वोच्च पदावर बसल्याच्या नंतर इमोशनल हे चालणार नाही, हे आम्हालाही माहिती आहे. परंतु या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो मोलाचा जीवा, आमच्या प्राणापेक्षाही मोलाचा असलेला मताचा अधिकार दिलेला आहे, तो मताचा अधिकार या संपूर्ण व्यवस्थेने, या संपूर्ण संविधानिक संस्थांना मनुवाद्यांच्या माध्यमातून गुलामीत टाकलं आणि आमचा मताचा अधिकार यांनी हिरावून घेतलेला आहे. ज्या मताचा अधिकार या ईव्हीएमच्या माध्यमातून हिरावून घेतला, ज्या ईव्हीएमला जगाने लाथाडलं आणि यांनी स्वीकारलं, कशासाठी? तर केवळ आणि केवळ आमच्या मताचा अधिकार हिरावून घेण्यासाठी आणि त्या ईव्हीएमच्या माध्यमातून सत्तेवर बसण्यासाठी. आणि त्यासाठीच पुन्हा एकदा मी विनंती करतो की आदरणीय गवई साहेब, आपण या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून ही विनंती आपली आमची आपण मान्य करावी अशीच मी अपेक्षा करतो आणि आपण ती पूर्ण कराल. मनुवाद्यांनो, कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही सर्वोच्च न्यायालयाला, त्यांच्या सरन्यायाधीशांना ट्रोल करणं हे तुम तुम्हाला महागात पडणार आहे. कारण आम्ही आक्रमक आंबेडकरवादी आणि संविधानवादी आहोत. आम्ही तथागत भगवान बुद्धाचे या ठिकाणी शांत शांतता राखणारे आम्ही शांतीदूत आहोत. त्यामुळं जेवढे आम्ही शांत तेवढ्या सहनशीलतेचा तुम्ही अंत पाहू नये, एवढं मनुवाद्यांना सांगतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय हिंद.